आधी म्हणजे अशी स्टंप दांडगा नव्हता फुटवा होत नव्हता जुनं रान असल्यामुळे मग आम्ही नंतर तुमच्याकडून बॅग आणल्यावर मग त्याचा फुटवा व्यवस्थित व्हायला लागला खालून फुटवा डायरेक्ट थंडीत होतो तो, तो, तो आताच व्हायला लागला बुडा मधून म्हणजे जो फुटवा थंडी मध्ये होईल थंडीला आता व्हायला ला। हो लागलाय लागला त्याच्यात अगोदर म्हणजे फुटवत नव्हतं फुटवा नाही मग डायरेक्ट थंडी मध्ये पासूनच पुढं फुटावा होत त्याचा म्हणजे अगोदर झाड शॉक मध्ये होत शॉक मध्ये म्हणजे तन्नाशक मारल्यामुळे गाड्याने अर्धा भाग पूर्ण जांबत जांब। आम्हाला असं वाटलं होतं गुलाब काढून टाकू निम्मा काढला आम्ही निम्मा आमचा तकदीर म्हणून आम्ही ठेवला पण तो सक्षित झाला म्हणजे तुम्ही त्याला कार्बन वगैरे सोडलं हा ड्रम सोडलं ना हा कार्बन हा अजून बॅग कोणती होती ती ग्रीम लाईफ ची लाईट ती किती सोडली ती पूर्ण तेवढी सोडली दोन लिटर ते कॅन सोडली आता उजेन आम्ही आता उजेन आम्हाला पंधरा दिवसांनी सोडायचं वातावरण पाहून एकदम मस्त रिझल्ट नाही एवढा नव्हता जुनं असल्यामुळे नव्हता फुटत भेटत असा पाच वर्षाचं झाल्यामुळे आम्हाला फुटवा तेवढा भेटत नव्हता तो तुम्ही भरपूर खत इतर वापरलेला चाटणी केली तर अगवाने टाकेल आले नाही हो एवढा नाही रिझल्ट एक बॅग शिल्लक तशीच आमची आम्ही सोडलेली नाही सोडलेली नाही आता चार पाच दिवसांनी आम्ही ती बॅग सोडणार म्हणजे आज तुम्ही समाधानी भाऊ हा एवढ्यातच आम्ही मजेत नमस्कार काकू नाव सांगा आपलं नंदाबाई साहेबराव शेवकर अच्छा कोणत आहे गाव कोणतंय आहे वडाळी वडाळी नजिक आम्ही सुक्यांचे खरे ओके तालुका जिल्हा निफाडस नाशिक जिल्हा अच्छा आता किती आहे गुलाबाचे क्षेत्र किती पंधरा पांढरी पंधरा गुंठे पंधरा गुंठे लागवड कधीची पाच वर्ष होऊन गेले पाच वर्ष पाच वर्ष होऊन गेले सांगाली तर जे शेतकरी गुलाब लागवड करतात ते करून पावा करून पावा ते पण करून पावा एक वेळेस किन सोडून पावा त्यांना रिझल्ट भेटला तर परत सोडावा तुम्हाला जसा अनुभव आला आमचा अनुभव आल्यामुळे आम आमच्या पोरांनी आमचा गुलाब पाहिले नंतर ते वेगळं राहत आहे पण मग त्यांनी लगेच बॅग आणली तुमच्याकडून मोठा मुलगा आला मोठ्या मुलांनी पाहिले मोठ्याने पण सहा हजाराचे लगेच आणले आणि सोडायला सुरुवात केली ती म्हणजे आता माग बघू शकतो एक सारखी वाढ हा अगोदर फुटवा वगैरे समस्या होती फुटवाच होत नव्हता फुटवा नव्हता एवढा आणि स्टंप पण जाडा नव्हता स्टंप पण जाड नव्हता आता स्टंप पण पण स्ट्रॉंग झालाय आता इथं जर पानं बघितली तर किती फ्रेश पाने था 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 था। पत्ती वगैरे अगोदर अशी पत्ती भेटायची गोळा होऊन जायचं काय बोलताय गोळा व्हायची गोळा व्हायची गोळा व्हायची अगोदर माईटनं थोडा माईटनं झटका व्हायची अच्छा म्हणजे आता रोगराई पण कमी झाली रोगराई कमी झाली म्हणजे एकंदरीत खूप छान तुम्हाला अनुभव चांगला हा, भेटला हा, जे आम्ही बुचवर रान गेलेलो होतो ते पण तो स्प्रे तुमच्याकडून आणलेला स्प्रे मारल्यामुळं दांडी लगेच सप्पन वाढून गेली नाही पूर्ण बुचवर रान जायला होतं आमचं सरी मध्ये मी स्वतः मोजलं होतं तर पंधरा ते वीस झाड पावडर मारतानी मोजले बुचवर वर जायला होती ते पण फुटले आता ते पण फुटले हा बुच गेलेलं रान म्हणजे ते ग्रीनशील हा लिक्विड हा ते फवारला आम्ही किती प्रमाण घेतलं अडीचशे अडीचशे घेतलं त्या किती लिटर पाण्याला पाण्याला त्याचा काय रिझल्ट मिळाला म्हणजे झाली त्याची बुशवर त्यातून कळी वर येऊन स्टंप वाढून गेला तो म्हणजे आज काय प्रमुख समस्या काय काय गुलाब मध्ये आता काहीच नाही म्हणजे एकदम व्यवस्थित राहून चालू आहे आता अच्छा आणि केमिकल वरती काय काय समस्या यायच्या रसन आता काय ते दहा दिवसात रिझल्ट संपन्न म्हणजे रिझल्ट मिळायचं पण लवकर ते रोगाला पण बघा रोगाला म्हणजे फरक आहे का या तंत्रज्ञान फर, फर, आता आजपर्यंत तुम्ही भरपूर तंत्रज्ञान वापरलेला असेल नासाय भरपूर याचे रिझल्ट मध्ये किती फरक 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 अच्छा म्हणजे आज तुम्ही समाधानीपणे आणि काकू काकू म्हणजे प्रत्यक्ष काकू तुमच्या डोळ्यासमोर प्लॉट असेल ना रोजच आम्ही त्याच्यातच आहे ना बी छाटल्यापासून त्याच्यातच आहे रोजच खुडणं तोडणं स्प्रे मारण मारतो स्प्रे पण स्प्रे काय बोलताय हा मी स्वतः स्प्रे मारते पहिल्यापासून एक नंबर हा, हा। हा। इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे वापरायला पाहिजे वापरायला पाहिजेत ना ते पण ट्राय तर घेऊन पाहायला पाहिजे एक वेळेस का होईन त्यांना अनुभव तर आला पाहिजे त्याचा व्हरायटी कोणती सुपरची सुपरची व्हरायटी झाड दो, दोन हजारच्या आसपास येईल हे झाड दोन हजार पूर्ण साडे तीन हजार होत हे दोन हजार धरून क्षेत्र आहे पंधरा गुंटी पंधरा गुंटी रासायनिक किती वॉटर सोलेबल सोडताय शेतकरी दर दोन हाँ, तीन दिवस हा दोन तीन दिवस बोर्डाला चौथ्या दिवशी खत लागतंय चौथ्या पाचव्या दिवशी सोडायचं लागतं एवढं सोडताय पण तरी रोगाला बळी पडतो रोगाला बळी असतं ती म्हणजे काय सांगाल जे शेतकरी हे हे जे हे ना हे पूर्ण मुकवत मग याला फुलच नव्हतं येणार पण याला तीन स्टोक फेकले तीन स्टोक हा हे आता तिन्ही काळ्या आमच्या फायद्यात येतील तिन्ही फायदे तिन्ही येतील फायदे तुमचा तोडा पण वाढलं हा बरोबर हा तिन्ही काळ्या फायद्यात येतील आमच्या दिवस आता हा दुसरे दुसरे अच्छा आणि ते कार्बन आणि पावडर बॅग दिल्यानंतर किती वाढ झाली तोड्यामध्ये भरपूर आहे ना मग एक तीन चार फूट शूट निघाले अच्छा म्हणजे आपल्या उत्पादनामध्ये पण वाढ झाली का अगोदर किती बंडल निघायचे निघायचे एकशे दहा एकशे वीस पण मग अजून फुल फॅश चालू होईल नाही ना वे शा पांडा पांडा आता यावेळेस फुल फॅच चालू झाल्यावर जास्त दोनशे अडीचशे निघतील म्हणजे या वर्षी तुम्हाला गॅरंटी जे बाशे अडीचशे निघतील निघायलाच पाहिजे निघायलाच पाहिजे किती क्षेत्रामध्ये पंधरा पांडामध्ये म्हणजे तुम्हाला आता शाश्वत शेती होऊ शकते आणि उत्पादनामध्ये पण वाढ होऊ शकते अच्छा म्हणजे तोडे वगैरे पण तुम्हाला वाटतंय काढणार वाढेल दिसत भेटतो दांडी गेल्या वर्षी दांडी अशी दांडी होती नाजूक एकदम स्टंप नाजूक होता तीस रुपयाचा पुढे आमचा माल विकला नाही आता माल चालू झाल्यापासून पन्नासच्या खाली पट्टी नाही आमची काय बोलताय म्हणजे रेट पण भेटला रेट पण भेटला आणि उत्पादनामध्ये पण वाढ भेटली फरक पडला अच्छा म्हणजे हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर उत्पादन पण वाढत चांगलं आपलं पण नाव सांगा साहेबराव बाबा <गणागा> शेवकर अच्छा तालुका निफाड जिल्हा नाशिक अच्छा चालेल का <गणागा> आपलं नाव सांगा पुन्हा एकदा नंदाबाई साहेबराव शेवकर चालेल धन्यवाद खूप छान <गणागा>